सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. जे काही चुकून लोक भाजपमध्ये गेले त्यांनी बेबीताईसारखा निर्णय घेतला पाहिजे. भाजप हा खोटारडा पक्ष आहे. नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाल्यापासून आपण पाहिलं असेल की एकदा तरी खरं बोलले नाही. शेतकऱ्याला सांगतील की मी तुमच्या शेतीच्या मालाला दीडपट भाव देईल, नाही देणार. 2 कोटी युवकांना नोकऱ्या देऊ, जे आहेत त्याही काढून टाकू, महागाई कमी करू. त्यांच्या या 10 वर्षात महागाईचा उच्चांक झाला, गरिबाला संपवून टाकू. शेतकरी तुमच्या भागात थोडं ऊसामुळे मजबूत आहे, पण बाकी ठिकाणी देशामध्ये सगळा शेतकरी उद्ध्वस्त करण्याचं काम या नरेंद्र मोदीच्या आणि भाजपच्या सरकारने केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या सरकारचा आपण अभ्यास केला तर आपलं हे सरकार धोक्याचं जे आलं महाराष्ट्रात ते गुजरात धार्जनी आलं. जेवढं काही गुजरातला महाराष्ट्राचं लुटून देता येईल तो प्रयत्न त्या लोकांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा 8 महिन्यामध्ये पडत असेल, आमच्या दैवताचा अवमान होत असेल, 34 कोटी रुपयाची ती प्रतिमा होती, त्याच्यावर मुश्किल 1.25 कोटी रुपये खर्च केला असेल. म्हणजे एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची जय करायची आणि एकीकडे त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करायचा, अवमान करायचा, आमच्या दैवताचा अवमान करायचा. हे पाप ते कोणी करू शकते तर फक्त भाजपच करू शकते, हे त्याच्यातून स्पष्ट झालेलं. याच लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होऊ दिला नाही, तेच लोक आज सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं कधी राहू शकत नाही हे आज राहुल गांधीजींनी कोल्हापूरमध्ये ती भूमिका स्पष्ट केली. मित्रो, मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतो की महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार येणार हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे, हे काही लपलेलं नाही. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी जातो. मागच्या काळामध्ये पुरामध्ये आलो होतो, पण त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष नव्हतो. पण या भागामध्ये दुष्काळाच्या काळामध्ये, पुराच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं त्याच्या आमच्या विश्वजीतच्या पायाला त्यावेळेस मार लागला होता, त्याच्या पायाला काय झालं होतं तर त्याला सेप्टिक झालं होतं आणि बिना चपलेनं तरी विश्वजीत लोकांना मदत करण्यासाठी फिरत होता. मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं, रस्ते दिसत नव्हते, रस्ते पूर्ण गायब झाले.
औदुंबरांच्या मंदिरावर जवळपास 15 फूट पाणी त्या मंदिरावर होतं. रस्ते गायब झाले, शेतं गायब झाले, लोक रस्त्यावर जिथं जिथं जागा आहे तिथं तिथं आले, घरात पाणी घुसलेलं होतं. अशी परिस्थिती असताना सुद्धा माझी लोक अडचणीत आहे, माझ्या पायाला काही झालं असेल ते मी नंतर बघेल, पण माझ्या जनतेला मदत करणं हे माझं दायित्व आहे. असं नेतृत्व आपल्या भागामध्ये आपण निर्माण केलं. मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रात फिरत असताना अनेक भागात मी पाहतोय की लोक निवडून गेले की आपल्या मस्तीमध्ये असतात, पण पतंगराव कदम असतील, मोहनदादा असतील, विश्वजित असेल, आपल्यासोबत कुटुंबाचं नातं त्यांचं आहे. माझ्या कुटुंबातली सगळी लोक आहेत. हा विधानसभा म्हणजे आमच्या कदम परिवारांचा पूर्ण परिवार आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये धावून जाणं, त्याला मदत करणं, ही भूमिका ठेवणारं हे नेतृत्व आपल्या भागात आहे आणि म्हणून तुम्ही नशीबवान आहात. नाही तर काही भागामध्ये तुम्ही पाहतो की निवडून आलं की बघा तो त्याचं आणि जनतेचं नातं संपते, अशा पद्धतीचं चित्र होते. पण आपण नशिबान आहात की पतंगराव कदम साहेब असतील, विश्वजित असेल, यांनी तुमचं नातं हे कायम ठेवलं आणि म्हणून आपला पोरगा, आपला भाऊ हे नातं तुम्ही विश्वजित ठेवताय. विश्वजित फार मोठा माणूस होणार आहे, मी तुम्हाला माहितीसाठी आतापासून सांगतो, फार मोठा माणूस होणार आहे आणि माझं प्रेम त्याच्यावर आहे, कारण की मी पतंगराव कदम साहेबांबरोबर काम केलेलं आहे. मी ज्यावेळेस लहान होतो पतंगराव कदम साहेब मोठे होते, मला सांभाळून ते घेऊन जायचे, मला मदत करायचे आणि आज माझ्यावर जबाबदारी आली की त्याच पतंगराव कदम साहेबांच्या मुलाला मी पुढे नेण्याचा संकल्प माझा आहे आणि म्हणून विश्वजित फार मोठा माणूस होणार हे या ठिकाणी सांगतो. पण हे सांगत असताना आपलाच मतदारसंघ नाही, आपल्या जवळचे जेवढे काही या महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात आपले लोक असतील त्यांच्यासोबतही संपर्क साधावा लागणार, कारण की आज जी काही परिस्थिती आहे, बैमानांचं राजकारण आहे. नरेंद्र मोदी, अमित शाह कुठल्या लेवलवर राजकारणात जातात, भाजप कुठल्या लेवलवर राजकारणात जातात याचा काही अंदाज आता आपल्याला बांधता येणार नाही. त्यांचेच काही अनुयायी आपल्या भागामध्ये आहेत, ज्याचा आपल्या सरपंच आणि त्यांच्या लोकांना बोलावलं जेवायला आणि त्यांच्या गळ्यामध्ये पट्टा टाकून दिला, म्हणजे हे झाली बेईमानी. अशा पद्धतीची बेईमानी त्यांचे वरचे आका पण तसेच करतात आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना जागरूक राहावं लागेल आणि जागरूक राहून आपल्याला सातत्यानं काँग्रेसचा विचार लोकांपर्यंत पोहोचवणं हे आपलं सगळ्यांचं दायित्व जात आहे. भाजपला समजा 400 पार लोकसभेमध्ये संधी मिळाली असती तर आज आपल्याला ही अशी मीटिंग घेता आली नसती. संविधानातल्या सगळे व्यवस्था बदलवण्याचं पाप भाजपने या देशामध्ये केलं असतं.
संविधान संपवणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विचार संपवणं, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार संपवणं, शाहू महाराजांचा विचार संपवणं, महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुल्यांचा विचार संपवणं हाच भाजपचा एकमेव विचार आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते लोक काम करतात. आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की आमची लहान मुलगी शाळेमध्ये सुरक्षित नाही, आमच्या महिला सुरक्षित नाही. 64,000 महिला एक वर्षामध्ये महाराष्ट्रामधून लापत्ता झाल्या. मी विधानसभेमध्ये सरकारला प्रश्न विचारला, या फडणवीसाला प्रश्न विचारला, कारण ते गृहमंत्री आहेत. त्यांना मी विचारलं की या महिला कुठं आहेत, इतक्या महिला गायब झालेल्या आहेत. ते म्हणले की आम्ही शोधत आहोत, आम्ही माहिती घेत आहोत. महिला गायब होणं आणि त्यांचा पता लागणं नाही. आज शाळेमध्ये जाणाऱ्या मुली असुरक्षित आहेत आणि सरकार गंमत जम्मत करत आहे. कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रातला बिघडलेला आहे. पोलीस ते तुमचा ठाणेदार असतो ना, PI, त्याच्या पोस्टिंगचा पैसा द्यावा लागतो, SPचा पोस्टिंगचा पैसा द्यावा लागतो, DYSPच्या पोस्टिंगचा पैसा द्यावा लागतो, कलेक्टर असेल, त्यांचे तहसीलदार असतील, त्यांचं सगळं पोस्टिंग हे पैशाने केलं जातं. त्याचे रेट ठरलेले आहेत. एकनाथ शिंदेचे वेगळे, फडणवीसाचे वेगळे आणि आपले अजित पवार तर आहेतच त्याच्यासाठी दरवेळेस. तर या सगळ्यांचं एक रेट ठरलेलं आहे आणि त्या याच्यावर पोस्टिंग करायचं असेल तर पैसे देऊन पोस्टिंग करा. आता कर्मचारी अधिकारी पैसे देऊन पोस्टिंग करेल तर ते काय सेवा करणार आहे? ते पण जनतेला लुटमार करतील. पुण्यामध्ये आज मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो की पुणे हे शहर आज अवैध धंद्याचं केंद्रबिंदू तयार झालं. सगळ्या जगातलं ड्रग त्या ठिकाणी प्राप्त होतं, खुल्यानं ते विकले जातात. शाळा कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुला मुली त्या ड्रगमध्ये व्यसनाधीन झालेले आहेत. पुणे हे आमच्या महाराष्ट्राचं सांस्कृतिक वारसा लाभलेलं शहर आहे, शिक्षणाचं माहेरघर आहे. पुण्याला घाण करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये बसलेल्या भाजप प्रणित एकनाथ शिंदेच्या सरकारने पूर्ण घाण करण्याचं काम केलं. आता तर रोज आमच्यावर त्या ठिकाणी त्या पुण्यामध्ये आमच्या महिलांवर अत्याचार होताना आपण पाहतोय. आणि म्हणून ह्या सगळ्या परिस्थितीला दुरुस्त करणं आणि आपला महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर विचाराचा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा पुन्हा देश पातळीवर नाही तर जग पातळीवर हा सशक्त महाराष्ट्र निर्माण करण्याचा एक संकल्प आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. आणि म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज काँग्रेस पक्षाला मानणारा जो वर्ग आहे तो ताकदीनं काँग्रेस पक्षाच्या मागे उभा झालेला आहे. आणि महाराष्ट्र पुन्हा सुजलाम सुफलाम करायचा, शेतकऱ्याला न्याय द्यायचा, तरुणांना न्याय द्यायचा, भगिनींचं सुरक्षा, कारण की सगळ्यात महत्त्वाचा सुरक्षा हा विषय. 1,500 रुपयाने काय होतं ते तुम्हाला सगळ्यांना माहिती. एकीकडे 1,500 रुपये दिले, एकीकडे खायचं तेल असेल, सगळे किराणा सामान असेल, त्याच्या सगळ्या किमती वाढवल्या. सणासुदीच्या काळामध्ये एवढी महागाई वाढली की गरीब माणसं आपल्या मुला मुलींना गोडधोड चालू शकणार नाही, ही परिस्थिती आज निर्माण झाली. दोन टाइमचं कसं खायचं हे गरिबांना आता सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता बेबीताई आपल्या सरपंच आपल्या पक्षात आल्या. बेबीताई त्यांनी एक योजना काढली होती, मोदी घरकुल. त्या मोदी घरकुलाचे बिल अजूनपर्यंत दिले नाही, त्याचे पैसे दिले नाही. आता तुमच्या गावाला दिले तर मला माहिती नाही, पण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या गावाला गेलो 2-3 वर्षापासून मोदी घरकुल योजना काढली, त्याचे पैसेच मिळाले. मनरेगासारखी कामं बंद करून टाकली. आज भयानक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांच्या जगण्याचा प्रश्न आज सगळ्यांच्या समोर आलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नाला आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा असेल तर काँग्रेस पक्षच हा त्याला पर्याय आहे आणि काँग्रेस पक्षाशिवाय महाराष्ट्रात पर्याय नाही, ही भूमिका आपल्या सगळ्यांच्या समोर मी मांडली पाहिजे. मी या ठिकाणी थोडं घाई करते तो आम्हाला सध्या मोदीचे हवाई वारे चाललेले आहेत आपल्या महाराष्ट्रात. आज तर एक चांगली घडामोड महाराष्ट्रात झाली. सत्य आणि असत्य हे दोन्ही विचार आज महाराष्ट्रामध्ये आहेत. एकीकडे मोदीचं असत्य आलं आणि राहुल गांधीसारखा सत्यासाठी लढणारा व्यक्तिमत्व सुद्धा आज महाराष्ट्रामध्ये राहुल गांधीच्या रूपाने आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून किती समजा मोदी महाराष्ट्रामध्ये जनतेचे पैसे, आता तर आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये असते होते, तिथं आजूबाजूच्या सगळ्या पूर्ण जिल्ह्याच्या ग्रामपंचायतकडून 10-10 हजार रुपये जमा केले. म्हणजे तुमचा जो ग्रामपंचायतचा फंड असतो ना ताई, तुम्ही सरपंच आहात, त्या फंडातून 10,000 रुपये तुम्हाला जिल्हा परिषदला द्यायचे आणि 10,000 म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायत, आणि त्या 10,000 रुपये त्या कार्यक्रमामध्ये ते खर्च करायचे. तर आता जिल्ह्यातल्या एवढ्या ग्रामपंचायती असतात, म्हणजे शासनाने ग्रामपंचायतला पैसे द्यायचे, आता मोदीच्या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाला ग्रामपंचायतनी पैसे द्यायचे, राज्याची तिजोरी खाली करून टाकली. आता परवाच्या दिवशी 30,000 कोटी रुपयाचा ओव्हरड्राफ्ट सरकारला घ्यावं लागलं. म्हणजे सरकार, महाराष्ट्राचं सरकार यांनी कंगाल करून टाकलं, हा त्याचा अंदाज आहे. कर्मचाऱ्याचे पगार द्यायला पैसे नाही, योजना चालवायला पैसे नाही. तुमच्या भागात थोडे तरी रस्ते चांगले आहेत, पण महाराष्ट्रामध्ये मुंबईसारख्या शहरामध्ये सुद्धा गड्ड्यांचं साम्राज्य, सगळीकडे वाताहत झालेली आहे. आणि कालच 30,000 कोटीचं ओव्हरड्राफ्ट घेणं म्हणजे राज्य सरकारला या लोकांनी कंगाल केलेला आहे, हा त्याचा संदेश या राज्याच्या सरकारने दिलेला आहे. आणि म्हणून मी आज आपल्याला एवढंच सांगतो की महाराष्ट्र वाचवायचं. शाहू फुले आंबेडकर असतील, शिवाजी महाराज असतील, या सगळ्यांनी महाराष्ट्राचं नाव लौकिक केलं. यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा पाटील असतील, कारण की या राज्याचा मंगल कलश कोणी रोवला असेल तर तो यशवंतराव चव्हाण साहेबांनी रोवला. आणि मोठ्या कष्टाने आणि मेहनतीने हा महाराष्ट्र प्रगत केला. पण त्याच महाराष्ट्राला संपवण्याचं पाप नरेंद्र मोदी आणि अमित शाह आणि त्यांचे अनुयायी राज्यामध्ये सत्तेमध्ये बसलेले आहेत ते करत आहेत. महाराष्ट्राला ATM बनवून ठेवलेलं आहे. काय लागला पैसा तर जेवढं मग पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, ज्या प्राईम लोकेशनच्या सगळ्या जमिनी आहेत त्या अदानीला देऊन टाकायच्या. 100 कोटीची जमीन असेल तर 10 कोटीत द्यायची. अशा पद्धतीचं लूट करून महाराष्ट्रच विकायचं काम सुरू केलेलं आहे अदानीला. आणि मग हा पैसा ATM म्हणजे महाराष्ट्र लुटायची व्यवस्था अमित शाह आणि मोदींनी केलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्र वाचवणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य बनते, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. मी पुन्हा आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करून बेबीताईंना आणि त्यांच्या सगळ्या चमूला मी काँग्रेसमध्ये म्हणजे आपल्या घरी तुम्ही वापस आलात, सुबह का बुला शाम को घर वापस आया, तर त्याला तो वेगळं काही लागत नाही. तुम्ही आपल्या घरी आलात आणि हा तिरंगा जो आहे ना, हा तिरंगा खऱ्या अर्थानं मी तुम्हाला सांगतो, हा गळ्यात घातला एक वेगळी उर्मी, वेगळी ताकद आपल्या सगळ्यांना प्राप्त होते. आणि म्हणून या तिरंग्याला आता गळ्यात घातला तर हा कधी गळ्यातून काढायचा नाही, हा संकल्प घेऊन आपण इथून जायचा. तर मला आपल्या सगळ्यांना काँग्रेस पक्षामध्ये आपल्या घरी तुम्ही आपण आज आलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.